एखादा भंगारचा किंवा लोखंड पत्र्याचा व्यवसाय कर, त्यात बी पैसा आहे. आपण मग हसतो, एखाद्याला नावं ठेवतो, पण त्यात बी लोकांनी प्रगती केली ना. धंदा कुठलाच वाईट नसतो, फक्त केला तर तो मोठा असतो. आणि मग धंद्याचा ह्यांचा दिवस सुरू होतो. प्रणवला बसवलेला असतो माग आणि पत्रा लोखंड हाय का म्हणत एवढा स्पीड नाही मिठी असती की ज्याला भंगारी काय त्याला बी कळत नाही कोण म्हणून गेला.
चालू झालं.
आमिर भाई.
चांगला आवाज येतो क्लिअर. कॅमेरा लावू दे. घरचं घ्यायचं का गावातलं घ्यायचं का तालुक्याचं घ्यायचं का जिल्ह्याचं घ्यायचं का महाराष्ट्राचं बघू, मरेल की एकटा मी तरी.
चिमण्याचं कितीच घेतलं एक घेतलं रामभाऊची इथंच गावली खाली चरत होते.
बघितलं तू, चेक केलं.
रोलिंग आहे, ॲक्शन.
रामभाऊ, कढईत कुरोडी तळल्यासारखी अंगाची लाई लाई होती या उन्हानं, आणि पाणी किती बी प्या घसा कोरडाच. नको नको झालंय. हा काय उन्हाळा आहे कराव?
उन्हाळ्यात पाणी हे पेलंच पाहिजे. ताण नाही लागली तरी पाणी पेलंच पाहिजे. मी अनेक जणांना सांगतो किंवा छोट्या दोघं बसलेले पुढे चिमण्याच्या.
नाही, लुक देऊन फक्त
नका इमोशनल करून नेऊन नका. आता जर शेवट का केलं ते दाखवा.
इमोशनल आता
लोकांना कळत नाही पाहिजे, पब्लिकला काय.
आता तो धंदा कोणता करणार आहे पब्लिकला कळालं नाही, आम्हाला तिघाला बी कळालं नाही.
नंतर शेवट काय घ्यायचं असलं तर या.
नाही नाही, चालू ह्याच्यात आहे ना, तुम्ही बघायला जाता तेव्हा इकडे लुक देऊन.
चिमणी जवळ. गाडी
निखिलांना, ओ निखिलांना, निखिलांना.
होय का?
कीर्तन झालं, मी तांबे.
होय.
गजानन शिंदे.
बर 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 बर.
त्यांचं चुलत भाऊ. काय होतंय?
जरा हे माईक लावा, मी चावी
रुपयाचा हे आहे, मग द्या की 200 रुपये.
पन्नास मला की पन्नास घेऊन.
50 रुपये द्यायला पाहिजे होतं, 50 बिले होईल त्याला.
होय का?
ऐका की 20 20 द्या आणि तुम्ही 50 मागा असं करा. 200 म्हणजे लय झालं ते नवीन 200 रुपये. ऐका की मावशी, ऐका.
म्हणजे अहो, 50 सर दे की.
ज्यावेळेस तुम्ही बोलताय का बरं का, तुम्ही लय भारी बोलता. ऐका की 2 मिनिटं.
चांगली बोलती, चांगली बोलती.
ऐका की फक्त तुम्ही बोलत असताना इकडं इकडं अजिबात बोल बघू आमच्याकडेच बघा. तुम्ही मस्त बोलताय, फक्त यांच्याकडे बघा.
ए म्हण्या तुला पण घेतो ये की.
आता म्हातारी येऊन बसली तोवर या गावात फोन करून आले मग.
चला. ऐका मांगारे पत्रा लोक शायने. काका डोकू नको. बाजरी दुसरी चुरली ना? हा आपल्या ह्याच्यातला नाही.
काय त्यांची चुरली.
सुभाष सर. हा हा थांबा.
बाजरी आमची चुरली, त्यामुळे आम्ही कालवा केला तुम्हाला.
होय का? हा
मी येऊ इकडून.
हा
आमिर छोटा आहे का आता या सीन मध्ये चोरायला
गळत नाही ना?
गाडीवर आम्ही दोघं.
टीव्ही जावा.
आवाज कमी करा.
कॅरी बॅग घेतली.
हा
कॅरी बॅग घेतली.
खिसाच नसता भरला असता.
होय का?
हा, खिसा भर.
लेपल का
कॅरी बॅगला आणलं सर.
मला
ए, तिच्या मायला आहे.
मला दादा म्हणतात. अरे मी इथं राहतो, इथं कुठं राहतो? इथं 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 राहतो, इथं मी राहतो.
आम्ही शूटिंग करून येतो असं प्रॅक्टिस करा.
ऐका की दादा, ती शूट केलेलं तुम्ही डिलीट करा.
कोणी केलं? आता झालं की जमा.
असं एंडला का नेलं ते मग ते ही का नेली ते डबल डबल जिथं लावल्यात ना तिथं ती ही त्या दिवशी.
Roll sound, roll sound, roll roll camera, rolling, action.
अहो, 100 रुपये देतो की काय भोकाड मागतोय? रक्कम घ्या की मोजून.
मला 200 रुपये दिले तरी तुम्हाला डबा द्यायचा नाही. मी कुठल्या बी भंगारवाल्याला देईन, तुम्हाला डबा द्यायचा नाही.
काय ना काय बा, मला काढा ना वहिनी.
नाही नाही, ठेवा इथं खाली, काम धंदा पडलेत मला. ठेवा डबा. नाही ना माझा डबा न्यायचा तुम्ही अजिबात.
अरे अरे, फेकून तिकडं.
एवढा राग येतोय तर हात लावायचा कशाला माझ्या डबा?
<laughs>
एवढा राग येतो तुझ्या, असू दे, असू दे.
लयच भारी करतात गाडी गौरी वहिनी.
पेप्सी ठेवली तिथंच बसायचं.
रोल साऊंड. आता थोडस अलीकडे जरी बसला तरी काय
एवढं चाललं का डोकं कोणाचं?
Roll sound.
पिशवी ठेवली तिथं.
Roll sound. Roll camera. Action.
हा, काय म्हणायचं, ही असली पद्धत आहे व्हय? कुठं तेलाचा अर्धा डबा बी बनायचं? हा, काय म्हणावं काही, कुठं कुठं म्हणून मी ध्यान ठेवायचं. आता पोलीस स्टेशनला गेल्याशिवाय राहतच नसते मी आता.
का वरडते तू?
काय काय वरडते?
पाण्याच्या टाकीजवळ आवाज आला.
पडला तर वागतंय लगेच. हो.
अवघड आहे बाबा यार.
हॅलो.
ओ सायलेन्स.
बाळू काका, भंगार व्यवसाय सुरू केला होय? काय का
पोटासाठी लाजायचं काय?
मग काय?
मग काय ते?
कोण आपल्याला कोण आणून देणार आहे काय चूल पेटवाय आपली?
बाळू काका एक नंबर आहे. उलट छोट्या जातो ती बी चांगलं आहे बाळू काका बरं.
नाही नाही, धंदा के गरीब माणूस धंदा करायला लागल्यावर तुझ्या काय पोटात वायू गोळा उठायला लागला का?
अरे ते धंदा करते मला आनंद वाटते, पण धंदा बाळू काका चुकीचा नाही वाढला. अहो तुम्ही भाऊला जर म्हणला असता ना तर भाऊनी तुम्हाला सोन्या चांदीचं दुकान
अडकून अण्णा सुधारायची नाही. चला.
कोण येवसे?
यांची
मला माहिती होतं कान चालणार.
हा, ह्यांची उंच चालते, चालते. काय ते चांगला पंच घ्या. नाही न लागता हे केलं. ए चटाचट ह्याला लाव.
म्हणजे त्या आल्या का तुमच्या बरोबर? बाळासाहेब
बांधू कुठं बी काही? फक्त चला म्हणून एवढं
सध्या म्हणजे कामाला लागलं सध्या बांधायला कुठं?
सतीश बांधतो का रे कुठं दिसला असा तिथं? ह्याचा दोन कॅमेरा नाही. काय झालं, छोट्यांनी भंगार गोळा करत होतो आणि आम्हाला दोन तीन चिमण्या दिसल्या एवढंच.